म्हणजे काय असेल ते राहू द्या, पण आमचं अगोदर आंदोलन आहे, नंतर तुमचं आहे. अगोदर आमचं आहे, अगोदर यालाच किंमत. त्याच्यामुळे आमच्या लोकांना बीडसह महाराष्ट्राला कोणाला त्रास द्यायचा नाही तुम्ही नसता पुढची जबाबदारी आमची नाही, मग ती सरकारची. आणि उद्या तुम्ही तातडीनं किंवा आज रात्रीतून तुमचा विचार करा, अधिवेशन बोलवा आणि सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. तुम्ही अर्धावट द्याल आणि जर हे उद्या संध्याकाळपर्यंत तुम्ही मान्य नाही केलं तर उद्यापासून आपलं पाणी पुन्हा बंद होणार आहे, याची काळजी घ्या. कारण याला सगळं जबाबदार सरकार राहणार आहे, समाज नाही. धन्यवाद.
मुख्यमंत्र्यांशी तुमचं पुन्हा बोलणं होणार होतं. होणार होतं. सुरुवातीला आहे. होणार आहे. मुख्यमंत्र्यांशी नंतर काही संवाद झालाय?
नाही नाही मुख्यमंत्री संवाद झाला नाही, पण असं खोटी चर्चा करायची असेल तर मला बी मुख्यमंत्री साहेबाशी करायची नाही. मी सकाळी स्पष्ट मुख्यमंत्री साहेबांना सांगितलं होतं, तुम्ही नोंदी सापडल्यात या आधारावर सरसकट द्या, तुम्ही झाले तेवढ्याला देऊ नका. जेवढ्या नोंदी सापडल्या तुम्ही तेवढ्याला देणार तर तुमचं आणि आमचं जमणार नाही, स्पष्ट सांगितलं होतं. तरी का निर्णय घेतला? याचा अर्थ तुम्हाला मराठ्यांना मुद्दाम उचकायचं, याचा अर्थ असा होतो. ठीक आहे, मग तुम्हाला सरसकट देता येत नाही ना, हा तुम यांच्या एक ध्यानात नाही काय, पन्नास टक्के आम्ही एकटेच आहेत महाराष्ट्रात, नुसते मराठी, नुसते मराठी एकटे पन्नास टक्के आहेत आम्ही. आम्हाला आम्ही एकटे पन्नास टक्के आहेत. आमच्या बाजूनं दलित आणि बौद्ध बांधव म्हणजे आठवले साहेब असोत किंवा प्रकाश आंबेडकर साहेब असोत, हे सुद्धा आमच्या बाजूने. धनगर बांधव सुद्धा सगळे आमच्या बाजूने. ग्रामीण भागातला ओबीसी बांधव सुद्धा आमच्या बाजूने, मुस्लिम बांधव सुद्धा आमच्या बाजूने. आणि हे त्यांच्यामुळे जर आम्हाला आरक्षण देणार नसले तर आम्ही एकटेच पन्नास टक्के, त्याला आमचा मग नाविलाज आहे. तुम्ही दुसऱ्यांमुळं आमच्या लेकरांच्या मुंडक्यावर पाय देणार असाल तर जे व्हायचं असेल ते होईल, त्याला आमचा मराठ्यांचा मग नाविलाज आहे. तुम्ही त्यांच्यासाठी आमचे लेकरं उपाशी मारताय काय? आम्ही तुम्हाला सांगितलं होतं तुम्ही अध्यादेश आजचा काढू नका किंवा निर्णय घेऊ नका, अर्धवट अर्धवट आम्हाला मान्य नाही. आता पुराचे पुरा उद्या संध्याकाळपर्यंत तुम्ही करत असला ठीक, उद्यापासून पाणी बंद झालं आणि होणाऱ्या परिणामाची जबाबदारी सरकारची. धन्यवाद.
ओबीसी नेते असं सांगतायत, जर जर सरसकट निर्णय घेतला तर आम्ही मोठं आंदोलन उभं करू, कारण आम्ही ओबीसी ही मराठ्यांपेक्षा मोठी संख्या आहे महाराष्ट्रात.
बघू बघू म्हणा मग त्याला आता काय तुम्ही धमक्यात देणार असाल तर मोठी जात आहे का बारीक जात आहे त्याला आम्ही काही करू शकत नाही. खाताचे खाता आमचं सदोतीस टक्के तुमची लोकसंख्या, खातात बत्तीस टक्के, पेंड आहे का तुमची?
आणि धमक्या देणार बार बार तुम्ही, आम्ही बत्तीस येत चौतीस येत, असो दे असले तर बत्तीस तुझे बघू आमचे बी बत्तीस येत का पन्नास येत का काय आहेत. तुम्ही धमक्या देऊन धमक्या देऊन गोरगरिबांचे मराठ्यांचे पोरं मारायचे ठरवले काय? हा, असं कोणची कोणची एजन्सी तुमच्या देशात की सदोतीस टक्के ओबीसीची लोकसंख्या आहे, बत्तीस टक्के खाती आरक्षण, अर्ध किती होतं? फुकटचे फाकट खायचं लोकांचं. आणि इथं आम्हाला सांगणार आम्ही मोठं आंदोलन कर, तुला काय करायचं कर, कोणचं आंदोलन करायचं. धमक्या देऊन गोरगरिबात लेकरं मारता का तुम्ही? आम्ही आंदोलन करून अमुक करून तमुक करू. एक तर फुकटचे खाताचे खाता आमचं, तुमची सदतीस टक्के लोकसंख्या, तुम्हाला अठरा टक्के पाहिजे, खाता बत्तीस टक्के, आणि वरून सांगता आम्हाला आम्ही आंदोलन करू, कर तुला आंदोलन करायचं कर, चल बघू काय तर. तुम्ही का पागल समजता का? आमचे लेकरं फासावर चढायची वेळ आणली तुम्ही. सरकार त्यांच्याच परत चुळी ढुंगत धरत बसलंय, त्यांचं त्यांच्याच टांगड्या धरत आहे, त्यांच्याच पाया धुत, तीर्थ म्हणून पेत आहे. सरकार एक असलं सरकार असतं का? आमचा हक्क आम्हाला द्या, नाही तर तुम्हाला जड जाईल. काय होईल मला नाही माहित. आमचं आंदोलन शांततेत होणार, पण कोण कोण आंदोलन करताय ते बी आम्ही बघतो, सरकार बी कसं काय काय करताय ते बी बघतो जात. तुम्ही मजा लावली काय आमच्या इकडे गोरगरिबांचे लेकरं मारायचे? तुम्हाला त्यांची गरज आहे ना आमची गरज नाही का मराठ्यांची? एकाच जणाची गरज बार बार सांगतात त्यांची गरज आहे त्यांची गरज आहे. मराठी काय वापरायला ठेवले काय तुम्ही? तुम्ही मजा लावली, तुम्हाला कळलं नाही शांततेचे आंदोलन कसं आहे. कर म्हणा कोणा कोणाला करायचं ते आंदोलन बघतो आम्ही पण.
फडणवीसांनी प्रेस घेतली आणि काल ज्या घर जाळण्याचा प्रयत्न झाला, आम्ही आता शांत बसणार नाही, पोलीस बगीची भूमिका घेणार नाही, तीनशे सातशे गुन्हे दाखल होणार आहे, टार्गेट केलं जात आहे विशिष्ट लोकांना, अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलं.
कोणी आणि त्यांना त्यांना दुसरं काय आलं आयुष्यात?
देवेंद्र फडणवीस.
एवढंच केलं यांनी उभ्या आयुष्यात, एवढंच केलं. कोण टार्गेट केलं, कोण कोणाचे घर जाळे, कशाला बोलता मग आम्हाला? कशाला घर जाळले कोण आणि ते कुणी जाळले आम्हाला माहिती आहे का? तुम्हाला माहिती आहे का मराठ्यांनी जाळले कोण जाळली? तुमच्याच लोक घुशीत आणि तुम्हीच जाळीता आणि तुम्ही आम्हाला शिकायला लागले तीन सात. भाजप तुमच्यामुळे संपा लागले ना, मग कशामुळे संपायला लागले? रिवाज कशामुळे आले ते इतक्या राज्यात? या असले नमुने आहेत ना मोह बडाय हाणणारे. निधी आमचा आहे, कर आमचा आहे जनतेचा, फुकट पैसे खायचे, बासुंद्या खाय, गुलाबजांबू खाय, फुकट खायचं, यांना सुचना आता. आणि कुंकडं बोलाय तीनशे सात करीन नामका करीन, कर तुला काय करायचं. तुम्ही ठरवलंच ना आता राज्यात शांतता राहिली पाहिजे, त्यामुळे तुमची बुद्धी जेवढी असेल तेवढीच तुम्ही बोलणार आहे. आमचा नाविलाज आहे, तुम्ही आम्हाला आमचा हक्काचं आरक्षण द्या, नाही तर मराठ्याचं नाविलाज आहे, त्याला पर्याय नाही आमचा. आम्ही उद्या संध्याकाळ पोत वाट बघू, आमचं पाणी सुटलं, आंदोलन शांततेत राहणार. पण तुम्ही किती ताकदवर येत आणि किती तीनशे सात करतात ते बी आम्हाला आता बघायचंय तुमच्याकडे.
आज दुपारी तुम्हाला उद्धव ठाकरे यांनी फोन केला होता, सोबतच राज ठाकरे यांनी पत्र लिहून ट्विटरवर त्यांनी एक मेसेज टाकला तुम्हाला की तुमची महाराष्ट्राला गरज आहे आणि हे सरकार फसवाय असं राज ठाकरे म्हणाले की तुम्ही उपोषण मागं घ्यावं. राज ठाकरे उद्धव ठाकरे सुद्धा बोलले.
नाही नाही, आता उद्धव साहेब बोलले, राजसाहेब बोलले, बरेचसे जण बोललेत मला आज दिवसभरात. त्यांचं म्हणणं बरोबर आहे, फसवय, पण आता आम्ही तर कवर गप्प बसाव, आम्हाला बी काही मर्यादा आहेत का नाही? आम्हाला आमचा बी काही संयम, आता आमच्या लेकरांचे आयुष्य उद्ध्वस्त व्हायला लागलेत ना, आम्ही तरी आता कवर गप्प बसा. हे कसे फसवितात नाही, यांना वसतातच आम्ही आहेत. आता हे काय करते तर हे फक्त सांगतेत, ते रस्त्यावर येते, ते आंदोलन करते, हे आंदोलन करीन, ते आंदोलन करू दे, केलं तर करत चल करू दे, आम्हाला एकट्याला घाबरता काय तुम्ही? तेव करीन आणि हेव करीन, त्यांच्या हातात हे काय करायचे ते आम्ही शांततेत करणार, आम्हाला कोणाच्या अंगावर जायचं नाही. पण आमच्या अंगावर आला मग त्याला कोणाला रस्त्यावर यायचं त्याला ये म्हणा.
जालना जिल्ह्यातली इंटरनेट सेवा बंद करण्यात आली असे मेसेज येत आहेत.
एक मेसेज आलेला आहे,
जालना जिल्ह्याची इंटरनेट सेवा बंद करण्यात आली असे मेसेज येत आहेत.
शासनाच्या निर्देशानुसार महाराष्ट्रातील जालना जिल्ह्यात इंटरनेट सेवा बंद करण्यात आली आहे. हे रिस्टोअर होताच आम्ही तुम्हाला एस एम एस द्वारे कळवू असं एअरटेलचे मेसेज आलेले आहे.
सरकारला कामच काय दुसरं, हे असे बांगड्या भरल्यावर चाळे करायचे. यांच्या हातात बांगड्या पाहिजे होत्या सगळ्याच्या, हे मर्दासारखं चालवतच नाहीत, आतून काड्या करतात. सरळ सांगायचं कुठं नेट बंद कर, कुठं काय बंद कर. मराठ्याचं आंदोलन तुम्हालाच नाही, तुम्ही आणखीन किती जाती विरोधात उतरा, आता थांबत नाही. हा, तुम्हाला खेटायचंच ना, आमचं तर शांततेच आहे, तुमचं आंदोलन तुम्ही सेपरेट करा. आमच्या का अंगावर याचा प्रयत्न केला रे बाबा, मग आता त्याला आमचा सुद्धा नाविलाज आहे. कारण आम्ही तुम्हाला भाऊ भाऊ म्हणतो, पण भाऊ भाऊ जर सारखंच दांडकं घेऊन आमच्याकडे येणार असला तर मग आम्हाला सुद्धा मर्यादा आहेत, आम्हाला आमच्या मर्यादा सोडावं लागणार आहेत आणि याला जबाबदार सरकार राहणार आहे, मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री, त्यातला एक मुख्यमंत्री तर जास्त जबाबदार राहणार आहे, कारण त्याला अशा काड्या करायची लय सवय. हा, चला धन्यवाद.
पाटील, राज ठाकरे यांनी तुम्हाला असं सांगितलंय की बाबा हे भंपक सरकार आहे, थपाड्या सरकार आहे, त्याच्यासाठी ह्यांच्यासाठी तुम्ही बलिदान देऊ नका, उपोषण सोडा, असं एक पत्र लिहिलंय त्यांनी, आवाहन केलेलं आहे तुम्हाला.
नाही, मी त्यांच्या म्हणण्याचा आदर करतो, परंतु हे भंक भंकप्पा असू नाही तर काय असू, मराठ्यांनी एकदा जर मनात घेतलं ना, आम्ही वस्तादच आहे त्यांना आता. हा, आम्ही शांततेत आहेत, पण आम्ही वस्ताद आहेत यांचे. आता पहिलं तर आम्ही यांच्या आता धमक्याला भ्यायला तयार नाहीत. आता इथून मागं ठीक होतं, अमुक रस्त्यावर उतर आणि धमक्यामुळे तुम्हाला मिळालं. फुकट खाता का? फुकट खाता आमचं? हा, इतके बत्तीस चाळीस वर्ष झालं आमचं फुकट आरक्षण खाता, आणि परत मला रस्त्यावर येणार तू ये बर रस्त्यावर.
तू आमच्या वाटात आहे फक्त, आम्ही शांततेत करणार. ही राग नाहीये, मै बुद्धी ढळली नाही, मी सत्य सांगतो. आमचे सहनशीलतेचं काय अंत आहे. चाळीस वर्ष झाला फुकटचे फाकट आमचं आरक्षण खाताना परत म्हणता आम्ही रस्त्यावर उतरू, उतर तू रस्त्यावर, तुपल्या हद्दीत तो उतरायचा, आमच्या अंगावर यायचा प्रयत्न करायचा नाही, नाही याला जबाबदार सरकार राहणार. त्यातला तर उपमुख्यमंत्री तर शंभर टक्के राहणार. आम्ही बी आता आमच्या अंग आम्ही कोणावर जाणार नाही, आम्ही शांत राहणार. पण अंगावर आला ना आता नाविलाज आहे त्याला, आता सरकारला होऊनच द्यायचं नाही, तुम्हाला बी दार उघडून देत नाहीत आम्ही आता. हा, त्याला आमचा नाविलाज आहे. उद्या संध्याकाळपर्यंत अधिवेशन बोलून आज रात्री तुम्ही काय कुठं करायचं करायचे, मराठ्यांना आरक्षण देण्याचं किंवा किती दिवसात देणार याची तरी घोषणा करायची. नसता अधिवेशन कोणत्या दिवशी बोलणार आहेत याचं तरी संध्याकाळपर्यंत सांगायचं. नसता उद्या पाणी तुटलं, मराठ्यांना जाहीर आव्हान आहे, आपले साखळी उपोषण, आमरण उपोषण शांततेत सुरू ठेवा. कोणता अधिकारी अडवीत नाही, काय नाही काय नाही, अधिकाऱ्याचं राज्य नाही, आपलं राज्य आहे. हा, त्याला एकदा गोडीत सांगा, नसता मी बी दाखवतो त्या अधिकाऱ्याला कोण आहे त्याला. कारण आपले साखळी उपोषण, आमरण उपोषण सुरू ठेवा आणि आपल्या गावात नेत्याला नाही येऊन द्यायचं म्हणजे नाही. त्या दोन भूमिकेवर उद्या ठाम राहा. उद्या संध्याकाळपासून आत्महत्या एकाने करायची नाही. तुम्हाला स्पष्ट मराठीत सांगतो आता, मराठ्याला आत्महत्या करायची नाही, आपल्याला यांना खेटायचं आहे. आता भेकाडासारखं मरायचं नाही, लढून मरायचंय, ते भेकाडासारखं करायचं नाही. तुम्हाला स्पष्ट मराठा भाषा सांगतो आता, एकाने उद्यापासून आत्महत्या नाही करायची. साखळी उपोषण, आमरण उपोषण आणि आपल्या गावात येऊन द्यायचं नाही. त्या तीन गोष्टी उद्यापासून ठाम राहायचं. पुढं पुढं काय काय करायचं तर मी सांगतो. उद्या संध्याकाळपासून जर माझं पाणी सुटलं तर ह्या तीन गोष्टीवर ठाम राहायचं. उद्रेक जाळपोळ करायची नाही आणि आत्महत्या करायची नाही. हे कसं आरक्षण देत नाहीत आणि कोणाकोणाला आपल्या विरोधात उतरित ते बघू आपण बी. आता आपल्या कोण बी काय कमी जाती नाहीत, आपल्या कोण बी आपल्यापेक्षा वरचढ जातीचे लोक आपल्याकडून आहेत. होऊन जाऊन द्या आता सरकारला मजाच बघायची ना, बघू द्या सरकारला मजा. यांना बी दार सोडता नाही आला बी सरकारला, पण शांततेतच. हा, ह्या शब्दाला नुसतं तुम्ही बाजूला बी बसले नुसते तरी त्याला कडी सुद्धा उघडीत येत नाही. इतकी मराठी संख्या, आपणच पन्नास टक्के आहेत. काय मोजायचं जर कोणाला, आपणच पन्नास, आपल्याच लेकराच मुर्दे पडला लागले, काय मोजायचं कोणाला? बस झाला आता. मस्त लहान मोठा म्हणलं, लहान मोठ्याला माहिती कायच व्हायना, काय कायच लहान आहे फिन मग काय लहान खातो आमचं तर होरगोड लागत. आता द्यायची वेळ आली तर म्हणतो रस्त्यावर ये, ये तू रस्त्यावर ये तू, आता तुला कोणत्या सरकारचे फुस आहे ना, त्यातला एक उपमुख्यमंत्री तर कलाकार आहे, त्याच्याकडे बघा लागला. बाळा तू लोकाला थांबव, हा बाळा तू लोकाला थांबव, तू राज्य बिघडवू नको. एक तर सगळं भाजप विद्रूप करून टाकलं जा, असे रंगी बिरंगी आले थांब रे, एक तर रंगी बिरंगी आणून सूट ठेवले तो त्या सरकारमध्ये. याला मी सांगतो, आम्ही तुमचा आदर करतो. काल परवा तुमच्या बाजूने बोलत होतो आम्ही, तुम्ही तुम्ही समाजाच्या बाबत व्यवस्थित निर्णय घ्या, कायदा सुव्यवस्था बिघडून देऊ नका. आणि तुम्हा तुमचा रूलच आहे पहिल्यापासून, तुम्हाला लोकात भांडण लावून दिल्याशिवाय जमतच नाही, इतके खोडीचे तुम्ही. त्याच्यामुळे मी जे आता हे म्हणले ते बी रस्त्यावर येणार. मी ओबीसी बांधवांना जाहीर सांगतो, तुम्ही विनाकारण यांचं ऐकून रस्त्यावर येऊ नका बरं का. हा, मराठी येणार नाहीत. यांचा पहिल्यापासूनचा इतिहास आहे, यांनी गोरगरिबांना झुंजायला लावलं एकमेकाच्या विरोधात. यांचा पहिल्यापासून भारत देशावर इतिहास आहे. आणि हे मलिदा खात्यात घरात बसून ह्या बारीनं पण उलटा होणार आहे. याने जर आमच्या आपल्या आपल्यात ओबीसीत आणि मराठ्यात झुंज लावली तर हे घरात बसून मलिदा खात्यात नाही, यांना घरातच नाही बसून द्यायचे. हा, जो मजा बघतो ना त्याच्याच मागं लागायचं आता, असं उलट गणित धरायचं आता. तुम्ही मराठ्यांच्या शांततेच्या युद्धात नादी लागू नका, तुम्हाला हात जोडून सांगतो. तुम्ही आमचा निर्णय तातडीनं मार्गी काढा, तिकडं मर्यादा वाढा, नाही तर तिकडं काय तुम्हाला पन्नास टक्क्याच्या वर दोनशे टक्के जायचं तिकडे जा, पण मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी समावेश करा. तुम्हाला काय करायचं ते करा. आज रात्रीतून उद्यातून मराठ्यांना आरक्षणाचा निर्णय घ्या. किती दिवसात घेणार आहेत हे तरी सांगा, अधिवेशन कोणत्या दिवशी लावणार आहेत हे तरी सांगा. नसता उद्या संध्याकाळपासून पाणी सुटलं आणि जर तुम्ही जाती आमच्या विरोधात घातल्या तर होणाऱ्या परिणामाला जबाबदार मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि एक उपमुख्यमंत्री जास्त करून जबाबदार.
तुम्ही पुन्हा एकदा ते दोन पर्याय सांगितले सरकारला, ते दोन पर्याय, एक तर कधी आरक्षण देणार ते जाहीर करा किंवा स्पेशल विशेष अधिवेशन घेऊन आरक्षण द्या. दोन पर्याय कोणते देत आहेत सरकार?
नाही नाही ते द्या म्हणजे किती दिवसात देणार म्हणजे मग ते म्हणते ते पन्नास वर्ष.
हा
आज रात्रीतून उद्या सांगा, अधिवेशन बोलवा आणि मराठ्यांना आरक्षण द्या.
हा
आहे त्याचा अहवालावर त्यालाच राज्याचा दर्जा द्या, त्या न्यायमूर्ती समिती जी शिंदे साहेब आहेत त्याला.
हा
आणि दोन हजार एकच्या कायद्यानुसार मराठ्यांचा ओबीसी समावेश करून मराठ्यांना आरक्षण द्या, कारण मराठ्यांचा व्यवसाय शेती आहे, सगळ्यांना शेतीवर आधारित दिलंय. वातावरण सरकार जाणून बुजून खराब करू नका. तुम्ही दिलेल्या वेळेप्रमाणे आम्ही तुम्हाला वेळ दिलेला आहे. तुम्हाला आजची रात्र आणि उद्याचा दिवस आहे. मी त्यानंतर पाणी सोडणार आहे. काय परिणाम माझ्या शरीराचा होईल ते मला माहित नाही आणि ते मी मानत बी नाही. पण मराठ्यांचा तुम्ही चालवलेला अपमान आणि छळ आता मराठे सहन करू शकत नाहीत आणि ते घाबरायचं तर आम्हाला अजिबात नाही. हे रस्त्यावर येते आणि ते रस्त्यावर येते.
उद्या सकाळी साडेदहा वाजता महाराष्ट्र सरकारनं सर्वपक्षीय बैठक बोलावलेली आहे, याच मुद्द्यावर चर्चा करण्यात.
कधी
उद्या सकाळी साडेदहा वाजता सर्वपक्षीय बैठक महाराष्ट्र सरकारनं बोलावलेली आहे.
मग आज काय करतोय दिवसभर?
नुसते एक एक बैठक घेते आणि भाकरी खाते आणि फिरायला जातात. हा आम्हाला का पागल समजता का तुम्ही? एक एक बैठक घेतात, सतरा जण काय बोलतात तुमचे तुम्हालाच माहित, आम्हाला मेळ लागा ना तुम्ही काय बोलता. नुसतेच म्हणतात बैठक झाली, बैठक घेऊन काय केलं? तुम्हाला आज रात्र आहे, तुम्हाला जितकं स्पीडने पळता येईल गांभीर्याने घ्यायचं तर घ्या, नाही तर घेऊ नका, आम्हाला काही देणं घेणं नाही त्याचं.
एक
पण आज आणि उद्या दोन दिवसात घ्या, नंतर परत तुम्हाला शांततेचं युद्ध जडत जाणार, त्याला आमचा नाविलाज आहे.
एक
आणि जाती एकमेकाच्या अंगावर घालायच्या बंद करा, जाती एकमेकाच्या अंगावर घालायच्या बंद करा.
आत्ता एक बातमी आलेली आहे की केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा देवेंद्र फडणवीसांना फोन आलाय, राज्यातली परिस्थिती नेमकी कशी आहे त्या संदर्भात माहिती घेतलेली आहे.
लय बेकार आहे म्हणा, ते नाही सांगायचं नीट, आम्हाला विचार ना फोन करून मग नंबर घ्या म्हणा त्यांना, मी सांगतो खरं काय ते, ते कधीच सांगणार नाही. कारण त्या माणसावर कालपासून आमचं परत माया येत होती आम्हाला, त्यांची विषय चांगली झाली होती, पण तीनशे सात करीन तुला काय दुसरं येतं का नाही? नुसतं केशीशिवाय बोलतच नाही आमच्यावर. की तीनशे सात एकशे वीस ब आता म्हणतो केशी करीन, तुला दुसरं काहीच येत नाही का? की मार्ग काढू बाबा हो, आपण एकत्र बसू, हे असलं नाही बोलता येत. राज्य चालायला निघाले, स्वप्न तर बघत येत मोदी साहेब डबल पंतप्रधान झाले पाहिजे, काय घंट्याचा होते का? हा असं वाग काय दोघं काय बोललो एवढी किशी करायची कालपासून म्हणत नाही. काय नाही.